बऱ्यापैकी मी लोकांच्या स्टोरीज वगैरे बघतो, की एखादी गाडी मॅनिफेस्ट केलेली होती आणि ती गाडी बरोबर वर्षभर त्यांनी टार्गेट ठेवलं, वर्षभरात त्यांना ती गाडी मिळाली. तर एक्झॅक्टली हे वर्क कसं करतं? हे कसं शक्य होतं?
तर मी सर्वात प्रथम एक ट्रिक सांगू इच्छितो आणि त्या ट्रिकमध्ये तुम्हाला असं करायचं आहे की तुम्ही गाडीच्या शोरूममध्ये जा.
हां.
ती कुठलीही गाडी असो, तुम्हाला गाडी जी पाहिजे, ज्या ब्रँडची पाहिजे, त्या शोरूममध्ये जा. त्या शोरूममध्ये ती गाडी जी तुमची असेल, ड्रीम कार असेल, त्या गाडीत बसा आणि ती फीलिंग जी आहे ती तुम्ही एक्सपिरियन्स करा.
हं.
तिथे त्या गाडीत बसल्यावर कसं वाटतं, त्या गाडीचा सुगंध कसा येतो, ती वाईब कशी मिळते तुम्हाला.
ओके. ओके.
आणि मग तुम्ही टेस्ट ड्राईव्हसाठी बुक करा आणि बुक केल्यावर तुम्हाला कळेल की ह्या गाडीमधून अशी मजा येते आणि मला ती फिलिंग आहे आणि तुमचं गा गाडीबरोबर एक कनेक्शन बनतो आणि तुम्ही असं बिलीव्ह करायला लागता, असं विश्वास ठेवायला लागता की गाडी ती तुमचीच आहे.
हां. हां. ओके.
फक्त आज नाही तर उद्या नाही तर परवा येईल तुमच्या घरामध्ये.
हां.
तुम्हाला ती गाडी लवकरच घेता येईल.
म्हणजे अर्थात समजा हे तुम्ही जे सांगितलं, हे थोडक्यात व्हिज्युअलाइज करणं किंवा ते फीलिंग घेणं त्यासाठी हा चांगला अभ्यास आहे खरं. कारण लोकांना हाच प्रॉब्लेम येतो की एक्झॅक्टली अ, गाडीचं चित्र बघून फीलिंग कसे आणायचे. तर मला वाटतं जर शोरूममध्ये जाऊन तुम्ही स्वतः अनुभवलं, तर ते व्हिज्युअलायझेशनला त्या फीलिंगला जास्त पॉवर मिळेल.
हो.